दाभेकर. हं.
काय नाव आपलं आणि केवनाळे येथले तुम्ही शेतकरी आहात.
ब हां.
कशा दुर्घटना घडतात डोंगराळ भागात, दुर्गम भागात तुम्ही राहता, काय नाव तुमचं आणि काय परिस्थिती आहे सध्या?
आमचं भाऊरामजी दाभेकर आणि आज परंपरी इथं वागलेली आणि परंपरी या डांगरामध्ये राहिलेली शेतकरी. आणि आम्ही शेतकरी आता ही पुनर्वसन आम्हाला केलं, हे डोंगर आला त्याच्यामुळे आता आपण आपत्ती घडली आणि त्या आपत्तीमुळं आम्हाला आज त्रास झाला इथं की असणाऱ्या संपूर्ण एक जरी गेला असला, चार गेली असली आमची माणसं, तरी आम्ही संपूर्ण गावाने त्याच्या तळाचं हे केलं, स्थलांतर केलं. कारण का इथं राहणं नाही म्हणून आम्हाला आमच्या अध्यक्षांनी असणाऱ्या त्यांच्या स्वतःच्या जागा संपूर्ण त्यांनी दिलेल्या आहेत आणि रामजीबाबू दाभेकर यांनी, आणि तिथं आम्हाला स्थलांतर केलं. पर परंतु काय झाले, आज तीन वर्षे झाली आणि तीन वर्षे झाली आम्ही वाट पाहतोय सरकाराची. सरकाराची आम्ही वाट पाहत बसलेले आहोत की आम्हाला कधी खाली जायला होतं आहे. कारण का आमची परिस्थिती अशी आहे, तुम्ही घडोघडी इथं येते म्हणून आम्हाला आदेश करता येऊ, तुम्ही जा खाली. आम्ही जाऊन ह्या म्हाताऱ्या कोताऱ्यांना नेऊन तिथं म काळोखात रात्रीमध्ये लाईट नाही, तिथं पाण्याची सोय नाही, तिथं संडेची सोय नाही, तिथं आम्ही काय जाऊन करणार आणि काय तिथं आम्ही राहू शकतो. म्हणून आम्ही आज मरू, जिंकू किंवा मरू म्हणून आम्ही इथंच आजपर्यंत राहिले. तुम्ही सरकार जर आमची दखल घेत नसाल तर आम्ही इथंच ह्या दगडाखाली जशी ही घरं गेलेली आहेत आणि जशी मेलेली आहेत तशी आम्ही मरू. कारण का तर तुम्ही सरकार दखल फक्त तुम्हाला राहायचं आहे आणि आम्हाला जायचं आहे हेच तुम्ही धरलं आहे. कारण दोन हजार अडीच हजार काढताय घर घरकुल्यामध्ये एक एकर जमी घरकुल्याला देता येऊ, कारण शेतकऱ्याला काय नाही. मग तुम्ही जर तुमचं जर म्हणणं असे असेल तर नऊ नऊ दहा दहा लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यावरती टाका, शेतकरी बांधू शकतो. तुम्हाला जर ताकद नसेल तर शेतकरी बांधू शकतो, कारण दोन लाखामध्ये एका लाखामध्ये काही घरं होऊ शकत नाही, साधा संडास होत नाही. मग शेतकऱ्यांनी काय करायचं इथं? नाही गुरं नाही ढोरं, या ढोरांना गुरागुरांना काय करायचं शेतकऱ्यांनी? एक एकरमध्ये तिथं जाऊन तिथं काय करणार शेतकरी काळोखामध्ये? नाही पाण्याची सोय देणार, नाही लाईटाची सोय देणार, नाही काय करणार. मच्छरमध्ये का तापा हिव येऊन ते म्हातारी कोतारी तिथं तर मेलीत, तर मग ते इथं मेलेलं बरं, बरं तिथं नाही मेलेलं बरं, तिथं काय त्या मच्छरमध्ये ह्याच्यामध्ये राहायचं. तर तुम्हाला जर करायचं असेल, जर द्यायचं असेल तर लवकरात लवकर पुरवठण आमचं करा आणि घरं बांधायची सुरुवात करा. आम्ही संपूर्ण जसं तुम्ही तुम्हाला वचन दिले ते आम्ही तुमचं वचन पुरं करू, पण आमचं वचन तुम्ही लवकरात लवकर पुरा. तीन वर्ष झालीत आणि आजपर्यंत आम्ही वाट पाहतोय, तरी पण तुम्ही आज आमची दखल घेत नाही, काय नाही, आणि मी पुरं करतो.